शेष संघा अतीतात शेष संघा अना रतनं संघ समानति तस्मा कोटि भवन्तु साधु. उपासिका म्हणत नाही का? जेवले ना? साधु. इति सो भगवा अरहं सम्मा संबुद्धो
इकडून येणार त्या.
विद्याचरण बुद्धो खमतु सम्मनं यं किञ्चि रतनं लोके ईशति भासते रतनं बुद्धसमनति तस्मा सोति भवन्तु ते. साधु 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 साधु. उपासिका अजिबातच बोलत नाही, भंतेजीलाच थकवता. भोजनात दान देतो म्हणतो ना. साधु.
सगळ्यांना जय भीम, नमो बुद्धाय. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर.
रांग सुरू.
तर मित्रांनो, आज आपण चंद्रपूर जिल्ह्यातील संघरामगिरी या ठिकाणी आलो आहे.
चांगले साधुवाद म्हणा उपासिकेनो, मला ऐकायला आलं पाहिजे. साधू साधू
हे ठिकाण ताडोबा जंगल यामध्ये आहे आणि इथे धम्म समारंभ आयोजित Bhadant Gyanjyoti Mahathero यांच्याद्वारे आयोजित केले आहे.
साधू साधू साधू
तर बघू शकता इथे.
साधू साधू.
इथे भदंत भंतेगण इथे आपल्याला लहान मोठे आपल्याला इथे दिसत आहे मित्रांनो. आणि इथे पेंडाल आहे, या ठिकाणी bhadant Gyanjyoti Mahathero यांच्याद्वारे कार्यक्रम आयोजित केला आहे. इथे भंतेजींना भोजनदान दिले जात आहे मित्रांनो, बघू शकता व्हिडिओमध्ये.
बेटा इथे उभे नका राहता, ते व्यवस्था करा फटाफट, लोकांची उभे नका राहू, फटाफट फटाफट.
इथे आपल्याला लहान श्रामणेर झालेले भंतेजी आपल्याला या व्हिडिओमध्ये इथे पाहायला मिळत आहे. जवळपास दहा ते पंधरा वर्ष वयोगटातील हे भंतेजी आपल्याला इथे दिसत आहे. आणि त्यासोबत आपल्याला भिक्खुनी सुद्धा इथे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. आणि हे आहे संघरामगिरी आणि ते इकडे समोर पेंडाल आहे, या पेंडालमध्ये सुद्धा कार्यक्रम सुरू आहे मित्रांनो, ते सुद्धा आपण पुढे जाऊन बघूया व्हिडिओमध्ये.
मित्रांनो, हे आहे संघरामगिरी, जे आहे ताडोबाच्या ताडोबा अभयारण्य प्रकल्प आहे, त्याच्या अंतर्गत हे संघरामगिरी येते. आणि हे बघू शकता, हे हे जंगल आहे आणि ह्या जंगलावर असलेले हे बुद्धविहार आणि याच ठिकाणी असतात आपले Bhante Gyanjyoti महाथेरोजी. बघू शकता इकडे अ, कधी वाघ सुद्धा दिसतात आणि ते मोठ्या प्रमाणात खाली खालच्या ठिकाणी फॉरेस्ट डिपार्टमेंटवाले लोक सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळाले. ही एक दरी आहे मित्रांनो आणि या दरीमध्ये इकडे गुफा सुद्धा आहेत. बघू शकता मित्रांनो, इकडे गुफा आहेत. असा हे ताडोबाच्या अंतर्गत येणारा हे संघरामगिरी परिसर आणि तेच भव्य धम्म समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता आपण खाली जातोय. बघू शकता इकडे खाई आहे आणि इकडे गुफा आहे. भंतेजी जिथे ज्ञान करतात ते सुद्धा गुफा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता इथून काही अनुयायी जे खालून बघून आले तुम्ही, खालून आहे ना, खाली आहे ना?
हो, बघून आलेलो आम्ही. हा कुंड आहे ज्ञानज्योती भंतीचीच आणि तिथं ते त्यांचं ते गुफा आहे.
अच्छा, तुम्ही कुठून आले?
आम्ही वाशिमवरून.
वाशिमवरून आले. काय नाव तुमचं?
हा, फाळेगाव थेट प्रॉपर गाव आहे.
हां हां
माझं नाव सुनीता अरविंद सोनवणे, राहणार फाळेगाव थेट, तालुका जिल्हा वाशिम.
अच्छा,
मी तिथे धम्मोपासिका आहे.
वाशिमवरून आले. अच्छा अच्छा. तर मित्रांनो बघू शकता चंद्रपूर जिल्ह्यातली हे संघरामगिरी या ठिकाणी अकोला, वाशिम, बुलढाणा, अमरावती, वर्धा, नागपूर, हो
तुम्ही युट्यूबवर टाकणार आहे का?
हो हो Tejas Khaire YouTube channel.
हो हो तर
Tejas Khaire.
Khaire. हा हा.
तर या ठिकाणी खूप दुरून धम्म उपासिका आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटले तुम्हाला आणि खूप दुरून दुरून इथे लोक येतात. आणि बघू शकता असा हा आबडधोबड मार्ग आहे. इथून जाताना बघू शकता इकडे द खारी द दरी आहे आणि इथून जाताना आपल्याला खूप सावकाश जावं लागेल. तर मित्रांनो आता एकदा खाली जातो आणि खाली जाऊन व्हिडिओ बनवतो, कारण की हा मार्ग खूप अवघड आहे, त्यामुळे व्हिडिओ इथे थांबवतो आणि खाली जाऊन तुम्हाला व्हिडिओ बनवतो. मित्रांनो सगळ्यांना जय भीम, नमो बुद्धाय. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या Tejas Khaire YouTube चॅनलवर. तर मित्रांनो आज आपण आलो आहे चंद्रपूर जिल्ह्यातील संघरामगिरी. हे संघरामगिरी रामगिरी हे ठिकाण ताडोबा जंगलाच्या अंतर्गत म्हणजे मधामध्ये येते आणि बघू शकता आपल्या आजूबाजूला हे जंगल परिसर आहे आणि इथे खाई सुद्धा आहे मित्रांनो. आणि अगदी आपल्या बाजूला बघू शकता
නිබ්බානං ඉමිනාත
तथागत गौतम बुद्धाची या गुफेमध्ये अतिशय मनमोहक अशी प्रतिमा आपल्याला पाहायला मिळतात आणि इथेच भंतेजी Gyanjyoti Mahathero आणि इतर भंतेजी सुद्धा या ठिकाणी ज्ञान करतात. आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. तर आता आपण तिकडे सुद्धा जाऊ, जिकडे कार्यक्रम सुरू आहे त्या ठिकाणी जाऊन आपण या कार्यक्रम सुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि या व्हिडिओमध्ये तुम्ही बनवून राहा मित्रांनो.
සබ්බේ මනුස්සං සබ්බේ අමනුස්සං සබ්බේ විනිපාතිකං සබ්බායිත්‍යෝ සබ්බේ පුරිසා සබ්බේ අරියා සබ්බේ අනරියා සබ්බේ දේවා සබ්බේ මනුස්සා සබ්බේ අමනුස්සා සබ්බේ විනිපාතිකං සබ්බේ සත්තා අනුමෝදන්තු සබ්බේ භූතා සනුමෝදන්තු සබ්බේ බාණා අනුමෝදන්තු සබ්බ සම්පත්ති සිද්ධියා ඉදං නෝ පුඤ්ඤං ආසවක්ඛයා වහං හෝතු ඉදං නෝ පුඤ්ඤං සබ්බේ සත්තා සුඛිතා හොන්තු සබ්බ දුක්ඛ පමුච්ඡන්තු ඉදං නෝ පුඤ්ඤං නිබ්බානස්ස පච්චයෝ හෝතු. ඉති තං පතිතං දුයං කිස්සායු ආසමේජතු අබිපුරන්තු චිත්ත සංකප්පං චද්දෝ වන්නදසෝ යත මණිජෝ චිතසෝ යත ආයු ආරෝග්‍ය සම්පත්ති සග්ග සම්පත්ති මේවච තතෝ නිබ්බාන සම්පත්ති ඉමිනාතේ සමිජතු. සුඛියෝ මංගලෝ සාදු මංගල හෝ දිලේව් සාදු දිලේව්.
हॅलो,
तथागत गौतम बुद्धांची अप्रतिम प्रतिमा. वड वडाचं झाड आहे बाबू हे?
नाही, पिंपळाचं झाड नाही, पिंपळाचं नाही.
वडवृक्षच आहे, वडवृक्षच आहे शायद. शायद हे वटवृक्ष असावं. बघू शकता तथागत गौतम बुद्धाच्या ह्या प्रतिमा अं, या झाडाच्या पूर्ण चौभोवताल लावलेला आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटत आहे. आणि काकू जाऊ द्या पडे तिकडे.
व्हिडिओ कॉल.
आणि बघू शकता इथे उपासक आणि उपासिका तथागत गौतम बुद्धांच्या प्रतिमेला अभिवादन करताना, तसेच हे बांगलादेश या बाहेर देशातील भंतेजी असावे.
गुजगावांच्या उपासिका आणि उपासक अजूनपर्यंत आले नाही, दिसले नाही, भेटले नाही. महिला मंडळ गुजगावांच्या कुठे गेल्या?
बघू शकता अतिशय सुंदर अशी तथागत गौतम बुद्धाची प्रतिमा, सोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. विशेष हे तथागत गौतम बुद्धांच्या धातू सुद्धा येथे आपल्याला या ते पाहायला मिळत आहे. हम्म.
तर त्याला बुद्धाचे अवशेष आहे ना ते धातू.
धातू आहे. हम्म.
अगं हे याची फोटो काढ बरं, बुद्धाच्या धातूची, बुद्धाचे धातू मला पाठव.
मी त्यांना पाठवते. पाठव, मी व्हिडिओ काढते. एक जण फोटो काढ जा. एक जण फोटो काढ.
सपरिखार द्या.
ऋतू ये ना.
सर्व शील संपन्न उपासक उपासिका, दायक दायिका, दिनांक तीस व एकतीस जानेवारीच्या भव्य दिव्य धम्म समारंभाच्या द्वितीय दिवसाच्या पर्वावर आज संघदानाचा कार्यक्रम नियोजित केलेला आहे. हा संघदानाचा कार्यक्रम तपोवन बुद्ध विहार भिक्खू संघ संघरामगिरी याच्या माध्यमातून आदरणीय भिक्खू संघाला संघदानाचा कार्यक्रम राबवला जात आहे. हा झाल्यानंतर आई ताई थांबा ना, तिकडे जा, तिकडे एक शेवट एक भंतेजी असतील, हा मिळालं का?
काका तिकडे
तिकडे नाही, इकडे नाही, त्या सेक्टरला जा, तिकडे तिकडे तिकडल्या सेक्टरला नाही ना, तिकडे भिक्षुणींकडे त्या बाजूने. हा हा इकडे कंप्लीट झालं, ऑल the complete. हा तुम्हा सर्वांना वाटण्याची संधी मिळेल, फक्त पाच मिनिटं थांबा. आता एवढे सारे नॅपकिन्स करण्यापेक्षा एक एक पाऊच जर केला तर उलट चांगलं होईल. हम्म कारण एवढं पूर्ण नाही ना सर्वांना. हो, एक एक पॅकेट जो आहे ना तो करा ना तुम्ही तयार. ठीक आहे, चालेल, ठीक आहे. एक काम करू आपण, नंतर मग तुम्ही एक एक वाटा. ठीक आहे, सध्या थांबून जा, हे अनुमोदन होऊ द्या, त्यानंतर मग तुम्ही एक एक द्या. ठीक आहे, एक एक करा ना, एक एक छान होईल तुम्हाला, एक एक भंतेजींना द्यायला. आणि मग मला काही चिंता नाही. हा झालं का तिकडे भिक्षुणींकडे? हा सरा बसा, सर्वांनी खाली बसा, बसा खाली बसा तिकडे. दोन मिनिटं थांबा, भंतेजीला जाऊ द्याल का?
पिंट्या, ए पिंटू,
हा बसून जा, गुडघ्यावर बसा छान. आहात ना, छान गुडघ्यावर बसा. आज तिकडे झालं का कंप्लीट? किती किती भिक्षुणी?
तू गावाला जातो का आता?
हा
तू गावाला नाही जायचं?
धम्मगंगा आहे की नाही?
हे साधू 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 साधू.
धम्मगंगा
सुखी हो, सुखी हो. सर्व माईखाली उपासिका सुखी. हा, सर्व श्रद्धावान दायक दायिका सुखी हो. त्यांना त्यांना पटपट द्या. लव आपलं काम स्टार्ट करा. आपलं काम ज्यांच्याकडे अ, आपण सर्वांनी संघदानाची सुरुवात करत असताना सर्वांनी गुडघ्यावर बसा, सुंदर डोक्यावर चिवर घ्या, चांगलं डोक्यावर चिवर घ्या सुंदर. बुद्धाच्या काळात असंच दान द्यायचे. हा, असं डोक्यावर चिवर घ्यायचे आणि मग सुंदर गाथा म्हणत म्हणत दान द्यायचे. हा, घ्या डोक्यावर. हा, चांगलं. हा भंतेजी.
तीनदा नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स म्हणा. मय्यं भन्ते संघो इमं चिवरं सपरिक्खारं भिक्खु संघस्स दानं देम पूजेम पूजेम पूजेम. द्वितीयं पि मय्यं भन्ते संघो इमं चिवरं सपरिक्खारं भिक्खु संघस्स दानं देम पूजेम पूजेम पूजेम. तृतीयं पि मय्यं भन्ते संघो इमं चिवरं सपरिक्खारं भिक्खु संघस्स दानं देम पूजेम पूजेम पूजेम. इदं नो पुण्यं आसवक्षया वहं होतु. इदं नो पुण्यं सब्बे सत्ता सुखिता होन्तु सब्ब दुःख पौचन्तु. इदं नो पुण्यं निब्बानस्स पच्चयो होतु. इति तं नमो तस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो.
के लागू पाव बलिहारी भीम आपने बुद्ध दियो बताए. My first salutation goes to my Dhammapita Doctor B R Ambedkar. असंच आपल्या सर्वांचं जवळपास होईल. आमचं पहिलं अभिवादन कोणाला? बाबासाहेबांना. नंतर गुरुचे गुरु महागुरु तथागत सम्यक संबुद्धाला, नंतर आमचं अभिवादन जाईल. आणि अशा प्रकारे आपल्याला जी काही बाबासाहेबांनी दिलेलं आहे, बुद्धांनी दिलेलं आहे, खूप खूप दिलेलं आहे. आज भाषणापेक्षा मला असं वाटतं दिलेले आहे. आणि मग सम्राट अशोकाने तेवढे विहार स्तूप याची निर्मिती आपल्याला केलेली आढळते. पण आपलं विहार आपण ज्या वेळेला बनवतो, आपल्या प्रत्येकाच्या गावामध्ये विहार आहे, आपल्या सर्वांच्याकडे विहार आहे. विहार आपण बघितले, पाहिले आहे. पण विहार असंच का बनतं? जर समजा एखाद्याने तुम्हाला विचारलं की बाबांनो तुमचं विहार असं का बनतं, काय उत्तर आहे आमच्याकडे?
तेव्हा तेव्हा मी तुमच्या सोबत राहील, तुमच्या सहकार्य करील, तुम्हाला जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करील. आणि या भूमीसाठी आपली तीस एकतीस तारीख जी आहे भंतेजी, या कार्यक्रमासाठी जेव्हा जेव्हा आपण या सरकारी अधिकाऱ्याची मदत लागेल त्याच्यात आपण मदत करण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी मी वन विभागाचे आभार मानतो. जिल्हाधिकारी महोदय, कलेक्टर साहेबांशी बोलणं झालं शेवटच्या दोन दिवसा अगोदर, त्याच्या अगोदर बोलणं झालं, परंतु त्याच्यात काही खूप आम्हाला न्याय भेटला नाही. आणि शेवटच्या दोन दिवसा अगोदर त्यांनी सांगितलं की ठीक आहे म्हणे बारजूकर साहेब, तुम्ही पण त्या मॅडमशी बोलून घ्या आणि दहा मिनिटांना पहिले मी बोलतो, दहा मिनिटांना तुम्ही बोलून घ्या. मी दहा
ही आहे घुसगव्हाण येथील बुद्धविहारातील तथागत गौतम बुद्धाची अतिशय मनमोहक अशी प्रतिमा बघू शकता. अतिशय सुंदर अशी ही पेंटिंग तथागत गौतम बुद्ध तसेच bhadant Gyanjyoti Mahathero यांची.
मित्रांनो, हे आहे गुजगव्हाण येथील बुद्धविहार परिसर आणि बघू शकता इथे तथागत गौतम बुद्धाची अतिशय सुंदर अशी मूर्ती आणि आतापर्यंत जितके भगवान बुद्ध होऊन गेले त्यांची ही ती प्रतिमा लावण्यात आली आहे. तुम्ही बघू शकता आणि नाव सुद्धा वाचू शकता मित्रांनो. सुमन बुद्ध. येथील पन्नीने कव्हर करून आहे मित्रांनो, त्यामुळे ते ब्लर ब्लर दिसत आहे. इथे नाव लिहून नाही आहे.
अरे हो, तर ते तर
इथलं नाव निघालेलं आहे, इथे पण नाव नाही आहे, इथे देखील. तर मित्रांनो, आजचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. जय भीम, नमो बुद्धाय.